नमस्कार, आनंदी भक्ती या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. अध्यात्मासोबतच निसर्गदेवतेचीही आपण पूजा करतो आणि या निसर्गातील एक सुंदर फूल म्हणजे सदाफुलीचे फूल. आज आपण सदाफुलीच्या फुलाबद्दल माहिती जाणूया. सदाफुली हे नावाप्रमाणेच वर्षभर बहरणारे शोभिवंत फूल आहे. सदाफुलीची वनस्पती ही सुंदर झुडूपवर्गीय आहे. सदाफुलीची पाने साधी, समोरासमोर व गुळगुळीत असतात. नर्सरीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या रंगाचे फुलं असलेली सदाफुलीचे प्लांट्स मिळतील. सदाफुलीला इंग्रजीमध्ये पेरिविंकल असे नाव आहे. सदाफुली ही अंगणामध्ये शोभेसाठी, घराचे सौंदर्य वाढवणारी सुंदर वनस्पती आहे. सदाफुली या फुलाला जास्तीत जास्त पाच पाकळ्या असतात. पांढरी, गुलाबी, जांभळी असे अनेक प्रकार सदाफुलीमध्ये आहेत. या झाडाच्या पाना पानांमध्ये फुलं उमलतात. फुलं फारच नाजूक असतात आणि ही सुंदर आणि नाजूक फुलं आपण देवांच्या पूजेसाठी आणि सजावटीसाठी उपयोगात आणतो. असे हे नाजूक फुलं असलेले सदाफुलीचे झाड अत्यंत काटक असून भारतामध्ये नैसर्गिकपणे सर्वत्र वाढते. सदाफुलीच्या झाडाला वर्षभर खूप फुले लागतात. सदाफुली सदाहरित आहे आणि या झाडाला फळ किंवा बिया येत नसून याची फांदी कापली आणि ती जर आपण जमिनीमध्ये लावली तर नवीन रोप याचे तयार होते. उष्ण हवामानात ही वनस्पती चांगल्या प्रकारे वाढते. या वनस्पतीच्या वाढीसाठी भरपूर सूर्यप्रकाश गरजेचा आहे. अशी ही सुंदर नाजूक सदाफुली मानवी जीवनात बहुउपयोगी आहे. तिचा औषधी वनस्पती म्हणूनही उपयोग केला जातो. आपल्याला जर मधमाशी चावली असल्यास त्या पानांचा रस काढून मधमाशांच्या स्टिंगवर लावला तर आपल्याला लवकर आराम मिळतो. या फुलांचा सौंदर्यासाठीही उपयोग केला जातो. चेहरा जर काळा झाला असेल, चेहऱ्यावर सुरकुत्या किंवा पुरळ आली असेल तर यावर सोपा उपाय म्हणून सदाफुलीची काही पाने घेऊन त्याचा बारीक पेस्ट करावी आणि त्यामध्ये थोडे दूध घालायचे आणि हे सगळं मिक्स करून हे मिश्रण जर आपण स्वच्छ धुतलेल्या चेहऱ्यावर लावले आणि वीस किंवा पंधरा मिनिटांनी चेहरा धुतला तर अशी ही क्रिया आपण दररोज सात दिवस केल्यास चेहऱ्यामध्ये आपल्याला आमूलाग्र बदल मिळेल आणि तुम्ही हा प्रयोग करून बघू शकता. त्याचप्रमाणे कर्करोग, मधुमेह, उच्च रक्तदाब या आजारांमध्येही ही वनस्पती खूप फायदेशीर आहे. अशी ही सुंदर नाजूक सदाफुली ऋतू कोणताही असो अनेक फुले फुलवून हस हसतच राहतात. आपण या झाडाकडून जगण्याचे तंत्र शिकू शकतो. परिस्थिती कोणतीही असो, या सदाहरित सदाफुलीसारखे फक्त हसत हसत जगायचे असं हे फुलझाड आपल्याला शिकवून जाते. जय गजानन.